नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे Switch On Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि आजचा व्हिडिओ हा अतिशय महत्त्वाचा असणार आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये जे शिधाधारक शेतकरी आहेत, राशन कार्डधारक शेतकरी आहेत, त्यांना पहिले शासनाकडून जे शिधा आहे ते शिधा वाटप करायचे, पण आता शिधा वाटप न करता आता सरकारकडून डायरेक्ट त्यांचा जे PFMSचा जो PFMS जी प्रणाली आहे त्या PFMS प्रणालीद्वारे डायरेक्ट शेतकऱ्यांच्या जे लाभार्थी शेतकरी आहेत त्यांच्या खात्यामध्ये डायरेक्ट पैसे जमा होणार आहेत. तर कशाप्रकारे ही प्रोसेस होणार आहे, तसेच कोण कोण या लाभामध्ये समाविष्ट होणार आहे किंवा कोण कोण अपात्र ठरणार आहेत, त्याचबरोबर जे अपात्र ठरणार आहेत त्यांना काय प्रोसिजर करायला पाहिजेत जेणेकरून ते यामधून अपात्र राहू नयेत, ही प्रोसेस पूर्ण आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. आणि सगळ्यात पहिले आपण जो GR नवीन आलेला आहे त्या GRची माहिती बघूया की काय काय या GRमध्ये आलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्ही जर नवीन या व्हिडिओवर आले असाल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओ सुरू करूया. तर आपण बघू शकता की नवीन प्रकारचा अशा प्रकारचा हा जो GR आहे तो 4 सप्टेंबर 2025ला हा जो GR आहे तो काढण्यात आलेला आहे. आणि यामध्ये दिलेला आहे की अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण जो विभाग आहे त्यांच्यामार्फत हे जे GR आलेलं आहे त्यामध्ये आपण बघू शकता की पहिले जे लाभार्थी होते ते छत्रपती संभाजीनगर तसेच अमरावती विभागातील सर्व जिल्हे आणि नागपूर विभागातील वर्धा जिल्हा शेतकरी आत्महत्याग्रस्त अशा 14 जिल्ह्यातील राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम 2013 अंतर्गत समाविष्ट न झालेल्या केशरी शिधाधारक शेतकऱ्यांच्या खात्यावर अन्नधान्याऐवजी थेट रक्कम हस्तांतरित करण्यात येणार आहे. तर आपण बघू शकता अशा प्रकारचा हा GR आहे. त्याचबरोबर अगोदर जे पैसे होते ते लाभार्थ्याच्या प्रति लाभार्थी 150 रुपये इतका रोख रक्कम होती, पण आता त्याने वाढवून 170 अशी रक्कम केलेली आहे. त्याचबरोबर आपण बघू शकता की या ठिकाणी की किती मान्यता आलेली आहे, तर 90 कोटी इतके अनुदान मंजूर झालेले आहे. त्यापैकी वित्त विभागाकडून 45 कोटी रक्कम जी आहे ती अर्थसंकल्पीय विवरण प्रणालीवर खर्चास उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच त्याचबरोबर आता हे शासन निर्णय आलेला आहे खाली. तर शासन निर्णय काय आहे, तर जे 14 जिल्हे आहे आत्महत्याग्रस्त जे शेतकरी आहेत किंवा मग समजा इतर जे जिल्हे आहेत त्या 14 जिल्ह्यामध्ये हे जे आहे केशरी शिधापत्रिकाधारक जे शेतकरी आहेत त्यांना अन्नधान्याऐवजी त्यांच्या खात्यावर हस्तांतर रक्कम करण्यात येणार आहे. तर ही कशा प्रकारची करण्यात येणार आहे, तर हे जे पैसे आहेत ते कशा प्रकारे आपल्या खात्यावर येणार आहेत, तर आपण बघू शकता की 2025-26साठी जे मंजूर करण्यात आलेले आहे तरतूद आहे त्यामध्ये PFMS प्रणालीवर योजनेच्या बँक खाते लाभार्थ्यांना वितरित करण्यात येणार आहे. म्हणजे समजा का जे पण समजा आपलं आधार कार्ड आहे, त्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर किंवा लिंक किंवा मग जे खाते नंबर लिंक आहे त्या खाते नंबरावर आपल्याला डायरेक्ट PFMSद्वारे हे जे पैसे आहेत ते पैसे येणार आहेत. तर आपण बघू शकता की या ठिकाणी इथं पूर्ण माहिती दिलेली आहे की आपण जर समजा KYC वगैरे जर केलेली नसेल तर लवकरात लवकर KYC वगैरे करून घ्या. या व्हिडिओमध्ये आपण फक्त एवढंच लक्षात ठेवायचं आहे की काही दिवसानंतर आपल्याला जे राशन आहे ते राशन धान्य स्वरूपात न मिळता डायरेक्ट पैसे आपल्या खात्यामध्ये ट्रान्सफर होणार आहेत PFMSद्वारे. त्यानंतर आपल्या आधार कार्डला मोबाईल नंबर किंवा मग आपल्या आधार कार्डला आपले जे बँक खातं आहे ते आधार सीडिंग असणं अतिशय आवश्यक आहे. ते असेल तरच याचा लाभ घेता येईल. ज्यांचं हे खातं लिंक नसेल त्यांना लाभ घेता येणार नाही किंवा त्यांना पैसे मिळणार नाहीत. त्याचबरोबर ज्यांनी किंवा ज्या शेतकऱ्यांनी अजूनसुद्धा राशनची KYC केलेली नाही त्यांनी लवकरात लवकर राशन दुकानदाराजवळ जाऊन राशनची KYC करून घ्यावी. आपला जो अंगठा आहे तो अंगठा द्यायचा, त्याला अंगठ्यावरून ते KYC करतात. तर अशा प्रकारे जर KYC जर केलेली नसेल तर त्यापासून तुम्ही वंचित राहू शकता. तर आपण लवकरात लवकर KYC complete करणे, त्याचबरोबर आधारला मोबाईल नंबर तसेच आपलं जे बँक खातं आहे ते बँक खातं लिंक करणे, ह्या 2-3 गोष्टी जर तुम्ही जर केल्या तर तुम्हाला हा जो लाभ आहे तो नक्कीच मिळणार आहे. तर अशा प्रकारचा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ होता. आपल्या मित्रांना, आपल्या नातेवाईकांना नक्की शेअर करा. याच विषयी अधिक काही माहिती जर आली तर नवीन व्हिडिओ बनवण्यात येईल. तर अपडेटसाठी व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढची जी अपडेट आहे ती तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. त्याचबरोबर आपण बघू शकता की जे 14 जिल्हे आहेत ते अशा प्रकारचे 14 जिल्हे आहेत: अकोला, अमरावती, बीड, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, तसेच खाली अजून आहेत हे 6 आणि अजून बाकीचे म्हणजे जवळपास अजून बघू शकता की हिंगोली, जालना, लातूर, वर्धा, त्यानंतर नांदेड, परभणी, वाशिम, यवतमाळ अशा प्रकारचे एकूण टोटल 14 जिल्हे आहेत. तर हे जे 14 जिल्हे आहेत यापैकी केशरीधारक, केशरी जे शिधापत्रिकाधारक किती आहेत किंवा कार्डची संख्या किती आहे, लाभार्थ्यांची संख्या किती आहे आणि एकूण रक्कम किती हस्तांतरित करण्यात येणार आहे, हे पूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे या GRमध्ये. तर आता अशा प्रकारचा अतिशय महत्त्वाचा असा व्हिडिओ होता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.